खेळ दिवस, विविध क्रीडा प्रकार आपल्या सर्वांना माहिती आहे आणि म्हणून ज्यांच्या जयंतीच्या निमित्ताने हा क्रीडा दिवस म्हणून साजरा केला जातो ते मेजर ध्यानचंद, ज्यांना हॉकीचे जादूगार म्हणून त्यांना ओळखलं जातं. हॉकी या खेळामध्ये त्यांनी विशेष प्रावीण्य मिळवलेलं आहे आणि आपल्या भारताच्या संघाला ऑलिम्पिकसारख्या मोठ्या स्पर्धेमध्ये त्यांनी सुवर्णपदक मिळवून दिलेलं आहे. मेजर ध्यानचंद यांचा जन्म 29 ऑगस्ट 1905 साली अलाहाबाद या ठिकाणी झालेला आहे. हॉकीच्या माध्यमातून त्यांनी भारताला यशाच्या शिखरावर नेले आहे. त्याचप्रमाणे त्यांचा हा आजचा हा जयंती दिन राष्ट्रीय क्रीडा दिन म्हणून आपण सर्वजण या ठिकाणी साजरा करत असतो. आणि आजच्या या मेजर ध्यानचंद यांच्या जयंतीच्या निमित्ताने तसेच राष्ट्रीय क्रीडा दिनाच्या.